लोणंद शहरातील एस टी बस स्थानकामध्ये डांबरीकरण नसल्याने पाऊस पडल्यावर सर्वत्र पाण्याचे तळे साचत आहे. तसेच सर्वत्र चिखल होत असल्याने ग्रामस्थ व प्रवासी यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. अनेकदा माध्यमातून याबाबत बातम्या प्रकाशित झाल्या आहेत, तरीही महामंडळ याकडे लक्ष देत नसल्याने प्रवासी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. सव्वीस जुलै रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली एस टी बस स्थानकात साचलेल्या तळ्यामध्ये कागदी बोटी सोडून अनोखे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी शैलेजा खरात, रघुनाथ शेळके, राजू खरात, राजू कापसे, उमेश बोडके आदी पदाधिकारी व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झोपी गेलेल्या महामंडळास जागे करण्यासाठी आजचे आंदोलन केले असून यापुढील काळात डांबरीकरण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा डॉक्टर नितीन सावंत यांनी दिला आहे. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, Shivshahi News, लोणंद.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीनं पुणेत झालेली ही लोणंद नगरी अनेक वर्षापासून इथलं बसस्थानक याची अतिशय दुरवस्था झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की या बसस्थानकामध्ये कुठेही उभं राहायला जागा नाही, किंबहुना पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे की आज या ठिकाणी लोकांनी बसस्थानकावर यायचं कसं हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळं आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या पाण्यामध्ये बोटी सोडून आम्ही राज्य शासनाचा निषेध करतो. या ठिकाणी शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी यांना या ठिकाणी अडचणींना तोंड द्यावं लागतं. अनेक माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक हे बसचा प्रवास करत असतात आणि नुकतंच पालखी सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झाला, पण आपण पाहू शकता की एवढ्या सगळ्या गोष्टींच्यामुळे मध्ये एक अक्षम्य असं दुर्लक्ष या लोणंद बसस्थानकावरती केलेलं आहे. आणि आमचं शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या लोणंद बसस्थानकाचं दुरुस्ती करावी आणि सामान्य लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे ताबडतोब सोडवावेत. इथं शाळेतल्या मुलांना अडचणी आहेत, माता भगिनींना अडचणी आहेत, ज्येष्ठ नागरिकांना अडचणी आहेत आणि आपण याच्याकडे दुर्लक्ष करू नये असे आमचं आपल्याला आव्हान आहे. धन्यवाद.
लोणंद नगरीच्या बसस्थानकापाशी आम्ही आलेलो आहोत.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं लोणंद बस स्थानकाच्या शेजारी जी पाण्याची चिखलानी लोणंद बस स्थानकाची दुरावस्था तयार केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळं लोणंदच्या सत्ताधाऱ्यांना मी विनंती करतोय की आपण या बसस्थानकाकडे लक्ष देऊन त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा लोणंद नगरीच्या वतीनं, नागरिकाच्या वतीनं ह्या लोणंदच्या सत्ताधाऱ्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कित्येक वर्ष लोणंद बस स्टँडचा प्रश्न हा प्रलंबित राहिलेला आहे. तो कधी मार्गी लावणार हाच एक प्रश्न विचारणार आहे. इथे जवळजवळ जलाशय निर्माण झालेला आहे आणि ते बोटी सोडून आम्ही त्याचा ह्या गोष्टीचा राज्य शासनाचा निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.